सातारा नगरपालिकेचे बांधकाम सभापती बाळासाहेब खंदारे यांची दिव्यांग बांधवांनी घेतली भेट. सातारा नगरपालिकेच्या बांधकाम सभापतीपदी बाळासाहेब खंदारे यांची बुधवारी बिनविरोध निवड झाली. याची माहिती मिळताच दिव्यांग प्रेरणा सामाजिक संस्थेच्या वतीने सर्व दिव्यांग बांधवांनी गुरुवारी सकाळी अकरा वाजता त्यांच्या कार्यालयात जाऊन त्यांची भेट घेतली, त्यांना शुभेच्छा दिल्या. सभापती बाळासाहेब खंदारे यांनी सर्व दिव्यांगांशी आपुलकीने संवाद साधला, त्यांच्याशी आपली ऋणानुबंध भावना व्यक्त केल्या.
अमोल गिरे, अमोल गिरे. भोसलेकडे घ्या, भोसले, भोसले घे.
कामत कामत, थांब थांब, कामत.
आयसा आली तर फोन नाही, कळलं? असंच प्रेम राहू द्या.
दिव्यांगांचा.
आ- आबा आले बघा, आबा.
आबा आले ना, आबा.
नमस्कार, अभिनंदन. तुम्हाला भेटा कधी येऊ?
कामे.
अभिनंदन, अभिनंदन.
अभिनंदन.
तुम्ही या फक्त.
कधी यायचं?
पवार साहेब काय म्हणतात? काय नाही, बरं आहे ना? परवा दिवशी आम्हाला थांबला नाही पण गुलाला गाडी बाजूला काढायला लावली आमची अमोलची.
अहो, मला काय पडलं?
मी सांगितले की
होणार हो. जोशमध्ये होणार, पण काय झालं तर
मी याला तेच सांगितले.
नमस्ते साहेब.